मित्रांनो, कांदा वापरण्यास घेतल्यावर अनेकदा त्यावर काळे डाग आलेले दिसतात व त्याला स्पर्श केल्यावर ते पावडरीसारखे हाताला चिकटतात. तर हे काळे डाग कांद्यावर का येतात व हे डाग आलेले कांदे खाल्ल्याने आपल्याला काही नुकसान आहे का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. कांदा हा भारतीय स्वयंपाकघरातील अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे. जवळपास प्रत्येकाच्या घरात कांदा वापरला जातो. ग्रेव्ही बनवताना साधारणपणे कांद्याचा वापर केला जातो. याशिवाय आपण कोशिंबिरीत कच्चा कांदा खातो आणि चव वाढवण्यासाठी तो भाज्यांमध्ये देखील वापरला जातो. याशिवाय कांदा खाण्याचे अनेक फायदेही आहेत. कच्चा कांदा खाल्ल्याने पचन क्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते व हृदय निरोगी राहण्यास मदत होते. पण कधी कधी कांद्यावर काळे डाग पडलेले दिसतात. असे डाग कधी कांद्याच्या वरच्या बाजूला तर कधी कांद्याच्या आतही दिसतात. ते डाग थोडेसे चोळले की निघून जातात. कांद्यावरचे हे काळे डाग म्हणजे एका प्रकारची बुरशी अर्थात फंगस असतं. कांद्यावर आढळणारी ही काळी बुरशी खरं तर ॲस्परजिलस नायजर नावाच्या सूक्ष्म जीवामुळे येते. ही बुरशी सामान्यतः मातीमध्ये राहते आणि मृत वनस्पतीवर जगते. त्याचे बीजाणू माती आणि हवेत आढळतात व उबदार दमट वातावरणात वाढतात. काळे डाग हे सामान्यतः बाहेरच्या कोरड्या सालीखाली तयार होतात. यामुळे बाहेरची साल काढल्यावर काळे डाग दिसू लागतात. काही वेळा काळ्या रोगजनकांची वाढ बाह्य साल न काढताही दिसून येते. हे डाग कांद्याच्या मानेपासून सुरू होतात. मित्रांनो, जर तुम्हाला काळे डाग दिसले तर फक्त प्रभावित साल सोलून टाका आणि उर्वरित कांदा मजबूत असल्यास पाण्याखाली काळे डाग निघेपर्यंत नीट धुवून घ्या किंवा प्रभावित थर कापून टाका आणि मग वापरा. परंतु कांद्याचे डाग विस्तृत असल्यास किंवा खोलपर्यंत गेल्यास कांदा टाकून द्या. जोपर्यंत कांदा घट्ट आहे आणि बुरशीची जागा काढून टाकली जाऊ शकते तोपर्यंत तो खाण्यास सुरक्षित आहे. परंतु खूप जास्त बुरसटलेले कांदे खाण्यासाठी सुरक्षित नाहीत, विशेषतः जर ते मऊ झाले असतील तर. जर कांदा मऊ झाला असेल तर काळ्या डागासह इतर सूक्ष्म जंतूंचं देखील आक्रमण असतं, जे संभाव्यतः विष तयार करू शकतात. म्हणूनच असला कांदा टाकून द्यावा. परंतु कांद्यावरील काळे डाग कसे टाळायचे हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. योग्य साठवण. कांदे थंड कोरड्या जागी चांगल्या हवेच्या प्रवाहासह साठवावे. कांदा काळजीपूर्वक हाताळावा जेणेकरून त्यावर जखम किंवा काप होणार नाही, कारण यामुळे सूक्ष्म जीवांचा संसर्ग होण्याची शक्यता असते. कांदे खरेदी करण्यापूर्वी कांद्याला काळे डाग आहेत का हे देखील तपासावे. ॲस्परजिलस नायजर ची ॲलर्जी असलेल्या व्यक्तीने काळे डाग असलेले कांदे वापरू नयेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तसंच एखाद्या विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास ते देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.